दोन महिन्याला समृध्दी महामार्ग सुरू होऊन त्यानंतर दोन महिन्यात मी एक जी गोष्ट नोटीस केली ती आज सांगू इच्छितो. मी दोन अडीच वर्ष झाले कधी असं पाहिलं नव्हतं की दिवसा इथे ढाबे ओपन असायचे म्हणून, किंवा ज्यांनी समृद्धी महामार्गांचे ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि ते हटवले गेलेत. वडपे, सध्या मी वडपे या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणाहून समृध्दी महामार्ग जे वळण आहे ते फक्त एक किलोमीटर आहे. आणि मी कमीत कमी दोन अडीच वर्ष झाले या ठिकाणी कामाला येतो जातो याच मार्गाने. जेव्हा समृद्धी महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली त्यावेळेपासून मी बघतोय. आणि दोन महिन्याला समृध्दी महामार्ग सुरू होऊन त्यानंतर दोन महिन्यात मी एक जी गोष्ट नोटीस केली ती आज सांगू इच्छितो की जसे की समृद्धी महामार्गावर खाण्यापिण्याचे खूप वांदे सर्वांना माहिती आहे. एकदा का समृद्धी महामार्गावर लागलो आपण का कुठल्याही प्रकारचे फूड स्टॉल वगैरे नाही आहे. बघा इथे लिहिलं आहे समृद्धी मार्ग एक किलोमीटर, कुठल्याही प्रकारचे फूड स्टॉल नाही आहेत, हॉटेल्स वगैरे नाही. एकदा प्रवास सुरू झाला का तो नॉनस्टॉप सुरू राहतो. आणि मी स्वतः इगतपुरीपर्यंतचा प्रवास केलेला आहे. आणि इथे ढाबे आहेत, हे बघा भिवंडीत वडपेच्या पुढे ना अनेक ढाबे आहेत जे फक्त संध्याकाळी रात्रीचे उघडे राहायचे, ते आता दिवसा देखील उघडे राहतात. कारण त्यांना कुठेतरी ह्या गोष्टीचा फायदा झाला आहे की समृध्दी महामार्ग जो आहे तो समृध्दी महामार्ग सुरू झाल्यापासून यांना या गोष्टीचा फायदा झाला की यांचे जे हॉटेल्स आहेत ते दिवसा देखील उघ ओपन राहायला लागलेत. कारण मी दोन अडीच वर्ष झाले कधी असं पाहिलं नव्हतं की दिवसा इथे ढाबे ओपन असायचे म्हणून. हे समृध्दी महामार्ग ओपन झाला त्यानंतर यांच्या लक्षात आलं असं की लोकांच्या ज्या तक्रारी आहेत की समृद्धी महामार्गाला खाया पियाला भेटत नाही, त्या हिशोबाने यांनी ढाबे दिवसा सुरू केलेले आहेत. आणि तुम्ही गर्दी पाहू शकता ढाब्यांजवळ असलेली. पूर्वी असे नव्हते, मी अनेकदा सांगितले या दोन महिन्यात जेव्हापासून समृध्दी महामार्ग सुरू झाला तेव्हापासून हे रात्रीचे ओपन होणारे ढाबे आता दिवसा देखील सकाळच्या वेळेस देखील ओपन राहायला लागले. आणि चांगली गोष्ट आहे, कारण एकदा काय समृद्धी महामार्गाला आपण लागलो की काय पाहिजे खूप वांदे होतात. मी स्वतः इगतपुरीपर्यंत प्रवास केला त्या अनुषंगाने सांगतोय. सुरुवातीला जर समृद्धी महामार्ग सुरू केला त्या सुरुवातीला काही लोकांनी जो टोल नाका आहे समृद्धी महामार्गाचा त्या ठिकाणी जे लोकल गावातले लोक होते त्यांनी काही स्टॉल वगैरे लावलेले, स्टॉल म्हणजे असे टेबल वगैरे येऊन लावायचे, वडापाव वगैरे विकायचे. परंतु त्यांच्यावर देखील तिथे टोल प्लाझा वगैरे के किंवा ज्यांनी समृद्धी महामार्गांचे ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि ते हटवले गेलेत. त्यामुळे टोल नाक्यावर देखील खाण्यापिण्याची काय थोडीफार सुविधा होती ती देखील बंद करण्यात आले. आणि जे काय खाण्यापिण्याची आता सुविधा आहे ती सर्व ढाब्यांवर आहे जी वडपेजवळून सुरू होते. तुम्ही पाहू शकता अनेक ढाबे त्या ठिकाणी, आणि जे दिवसा बंद राहायचे ते आता दिवसा देखील सुरू व्हायला लागलेत. याचा कुठे फायदा होतो समृद्धी महामार्गावरून जे प्रवासासाठी जाणारे असतात त्यांना. तुम्ही पाहू शकता इथे. कारण आपल्या जे म्हणजे मी नोटीस केलं ते मला असं वाटलं मी सांगावं, त्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी.
फार रस्त्याची अवस्था बिकट आहे, अक्षरशः खड्डे पडल्या का ते वाळू टाकतात. आणि हा सर्वात महत्त्वाचं बघा, इथे वाहतूक कोंडी व्हायची, कंटिन्यूज वाहतूक कोंडी व्हायची, सतत व्हायची, नेहमी व्हायची, ती बंद झाली. काय इथे जो रस्ता दुभागला होता तो बंद करण्यात आलेला आहे. मोठ्या मोठ्या वाहनांची इथनं एंट्री ब एक्झिट बंद करण्यात आलेली आहे आणि इथनं फक्त बाईक किंवा फोर व्हीलर्स येतात, त्यामुळे इथे वाहतूक कोंडी जी व्हायची ती राहिलेली आहे. आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी इथेच संपवतो. आणि जसं की मी आता बोललो, समृद्धी महामार्गावर जाण्यामध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था नसते. समृद्धी महामार्गाचं जे वर्णन आहे ते पाहू शकता. इथे इथे नाशिक नागपूर लिहिलेला बोर्ड आहे. हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे काम सुरू आहे इकडे. आणि समोर जो आहे तो समृध्दी महामार्ग जाणारा रस्ता, ते बघा. खास आपल्यासाठी आपली मराठी.